खेळ मांडियेला वाळवंटी घाई, खेळ मांडियेला वाळवंटी घाई, नाचती वैष्णव भाई रे, नाचती वैष्णव भाई रे. क्रोध अभिमान गेला पावटणी, क्रोध अभिमान गेला पावटणी, एक एका लागतील पायी रे, एक एका लागतील पायी रे. खेळ मांडियेला वाळवंटी घाई, खेळ मांडियेला वाळवंटी घाई, नाचती वैष्णव भाई रे, नाचती वैष्णव भाई रे. नमस्कार. आज आषाढी एकादशी. आपल्या सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा देते. खरं तर आपल्या महाराष्ट्रासाठी वारी हा आपल्यासाठी खूप मोठा दैदि दैदिप्यमान असा सोहळा आहे. खरं तर आपल्या संपूर्ण महाराष्ट्रासाठी वारी हा खूप मोठा असा दैदिप्यमान सोहळा आहे आणि दरवर्षी लाखो वारकरी हे महाराष्ट्राच्या नव्हे तर जगभरातून कानाकोपऱ्यातून पंढरपूरला एकत्र येतात आजच्या दिवशी. परंतु गेली दोन वर्ष म्हणजे मागचं वर्ष आणि यंदाचंही वर्ष आपल्याला या कोरोनाच्या परिस्थितीमुळे वारीला जाता येत नाही. पण जसं तुकाराम महाराजांनी सांगितलंय की ठाईच बैसोनी करा एकचित्त, त्याप्रमाणे महाराष्ट्राला महाराष्ट्रातील परंपरा अशी आहे, वारकरी संप्रदायाची परंपरा अशी आहे की जगाला वारकऱ्यांनी दाखवून दिलं की जिथे लाखोनी वारकरी आमंत्रण न देता एकत्र येऊ शकतात, वारी साजरी करू शकतात, तिथेच एकमेकांच्या सुरक्षिततेसाठी वारकरी घरी राहून देखील विठ्ठलाची आराधना करू शकतात. तसंच यावर्षी देखील आपल्याला वारी साजरी करता येणार नाहीये, म्हणजे प्रत्यक्ष वारीत आपण सहभागी होणार नाही आहोत, परंतु आपण सगळेच आपल्या घरी राहून भगवंताची आराधना करू शकतो, श्री विठ्ठलाची पूजा अर्चा करू शकतो आणि याचबरोबर कीर्तनाची सेवा आपण नक्कीच या कीर्तन सेवेचा आनंद घेऊ शकतो. तेव्हा झी टॉकीजने आपल्यासाठी आज संपूर्ण दिवसभर फेसबुकच्या माध्यमातून संतांचा महिमा आपल्या समोर मांडण्याचा आजचा मानस आहे. तेव्हा आज अनेक सुप्रसिद्ध कीर्तनकार हे झी टॉकीजच्या फेसबुकच्या पेजवर येऊन संतांचा महिमा सांगणार आहेत, कीर्तन सेवा सादर करणार आहेत. तेव्हा मी महाराष्ट्रातील तमाम रसिक प्रेक्षकांना, सर्व वारकऱ्यांना एकच विनंती करेन की आज आपण या सर्व कीर्तन मालिकेचा आनंद घ्या. माऊली, खरं तर दरवर्षी आपण आषाढी एकादशीच्या वेळी किंवा कार्तिकी एकादशीच्या वेळी वारीचा अनुभव हा घेतोच, परंतु गेली दोन वर्ष आपण वारीचा आनंद प्रत्यक्ष जरी घेत नसलो तरी देखील झी टॉकीजच्या माध्यमातून गजर कीर्तनाचा आणि मनमंदिरा या दोन्ही कीर्तन मालिकेच्या माध्यमातून संतांच्या विचारांची वारी मात्र आपली सुरू राहणारच आहे आणि तीच आज देखील सुरू राहणार आहे. आणि आज देखील इथून पुढे अनेक कीर्तनकार आपल्या भेटीला येणार आहेत, तेव्हा आपण अवश्य या कीर्तन मालिकेचा, त्याचबरोबर संतांच्या महिमे महिमेचा, संतांचा जो महिमा आज सांगितला जाणार आहे त्याचा आपण लाभ घ्यावा, या कीर्तन मालिकांचा आनंद घ्यावा आणि आजची आषाढी एकादशी आपण अशा पद्धतीने साजरी करावी अशी मी विनंती करते. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा देते आणि आपल्या कार्यक्रमाला आता सुरुवात करूया.
नमस्कार. एखादी माहेरवाशीण माहेरी जायला निघते. प्रवास दूरचा असेल, लांबचा असेल, पण त्या दूरच्या प्रवासाचाही तिला कधी त्रास वाटत नाही, त्याला त्याचा शीण वाटत नाही. ती माहेरी जाते, आपल्या आईकडे पाहते, आईनं नुसता गालावरून हात फिरवला ना तरी तिला धन्य वाटतं. अगदी तशीच अवस्था वारकऱ्यांची असते. आपलं शेत, आपलं पीक सगळं पांडुरंगाच्या हवाली करून त्याच्या भरवशावरती ठेवून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हजारो लाखो पावलं पंढरपूरच्या दिशेनं निघतात. बरं, ह्या सगळ्या प्रवासामध्ये पावसात वारकरी भिजतात, त्यांचे पाय पोळत असतात, कित्येकदा पायात काटे टोचतात, पाय रक्तबंबाळ होतात, पण या सगळ्या प्रवासाचा त्यांना शीण वाटत नाही. उड्या मारत, खांद्यावरती पताका घेत, डोक्यावरती तुळस घेऊन फुगडी खेळत हे सगळे वारकरी पंढरपूरच्या दिशेनं निघतात. एकच ध्येय असतं की कधी एकदा मी पांडुरंगाला पाहिल, कधी एकदा मी विठ्ठलाला पाहिल. त्या चंद्रभागेकडं पाहिलं, वाळवंटात उभं राहून कळसाकडे जरी पाहिलं ना तरी सुद्धा विठ्ठल भेटला अशीच भावना या सगळ्या वारकऱ्यांची असते. बरं, या सगळ्यामध्ये विठ्ठलानं किंवा या पांडुरंगानं कधी कुठलं निमंत्रण पाठवलंय, कधी कुणाला पत्रिका पाठवली आहे? अहो, आपल्या लग्नाकार्याला जर पाहुण्यांना बोलवायचं असेल तर पत्रिका पाठवावी लागते, त्यांच्या आणायची सोय करावी लागते, कित्येकांना नंतर जाता येत नाही त्यांना पोहोचवायची सोय करावी लागते. हा विठ्ठल पांडुरंग परमात्मा कधी कुणाला निमंत्रण देत नाही तरीसुद्धा सगळेजण आतुरतेनं त्याच्याकडे निघत असतात. का? कारण या सगळ्या भक्तांना ठाऊक आहे की अरे, आपल्याला जशी ओढ आहे ना विठ्ठलाकडे जाण्याची, अगदी विठ्ठलाला सुद्धा आपल्या भेटीची ओढ आहे. गेले कित्येक वर्ष विठ्ठलाला, या पांडुरंगाला सुद्धा या भक्तीचा लळा लागलाय. तो लळा पुरवावा लागेल, आपल्याला त्याला भेटावं लागेल, तिथपर्यंत जावं लागेल, हा भाव वारकऱ्यांच्या सुद्धा मनात असतो. काय हो वारी? वारी म्हणजे खरं तर सामाजिक एकतेचं, सामाजिक ऐक्याचं मूर्तिमंत उदाहरण आहे. जात, धर्म, पंथ या सगळ्यांच्या पलीकडं जाऊन हे वारकरी एकमेकांच्या गळ्यात भेटतात, माऊली माऊली करत पंढरपूरला निघतात. वारीतलं हे सामाजिक ऐक्य आपण समजून घ्यायला हवं. कालची परवाची वारी नाही आहे, वारीला कितीतरी वर्षानुवर्षांचा इतिहास आहे हो. इसवी सन पाचशे सोळाच्या एका ताम्रपटामध्ये पंढरपूरचा उल्लेख आढळतो, पांडुरंगपल्ली असा उल्लेख केलेला आहे.
खरं तर ही वारीची जी उपासना आहे ना, या वारीच्या उपासनेला उत्सवाचं स्वरूप जर कुणी दिलं असेल तर ते साधू संतांनी दिलं. पंढरपूरच्या वाळवंटात उभं राहून या साधू संतांनी अशी आर्त हाक विठ्ठलाला घातली की विटेवरती उभा असणारा विठ्ठल आपलं देवपण विसरून गेला. वारकऱ्यांचा असा समज आहे की तिकडून दिंड्या निघाल्या की मंदिरातून विठोबा सुद्धा बाहेर पडतो आणि या वारीतल्या या दिंडीतल्या कीर्तनांमध्ये, कथा कीर्तनांमध्ये अगदी रंगून जातो. नामदेवराया जर कीर्तनाला उभे राहिले तर देव तिथे येऊन नाचत होता, नामदेवरायांच्या कीर्तनामध्ये रंगून जात होता. अहो, ज्ञानोबांच्या निरागस भक्तीमध्ये हा विठ्ठल नाहून निघत होता. ज्ञानोबा, तुकोबा, चोखोबा, गोरोबा, जनाबाई या भक्तांनी आपलं सर्वस्व त्याला अर्पण केलं आणि मग विठ्ठलानं सुद्धा इतकं प्रेम केलं, इतकं प्रेम केलं की मग विठ्ठल आणि भक्त किंवा भगवंत आणि भक्त यांच्यामध्ये फरक उरला नाही. माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणची देव होय गुरु. देव आणि भक्त यांच्यामध्ये फरकच उरू नये. खरं तर एकदा देवानं भक्तांची यादी करायची ठरवली. पहिली यादी केली, दुसरी यादी केली, दोन्हीही याद्यांमध्ये ज्ञानोबा तुकोबांची नावं नव्हती, नामदेवरायांचं नाव नव्हतं. नामदेवराय म्हटले, देवा भक्तांच्या दोन याद्या लागल्या, आमची नावं नाहीत. देवानं सांगितलं, थांबा, तिसरी यादी पण लागणार आहे. तिसरी यादी लागली, मग त्यात ज्ञानोबा, तुकोबा, नामदेवराया सगळ्यांची नावं होती. आणि मग देवा देवाला विचारलं नामदेवरायांनी, आता या सगळ्यांची नावं आली आहेत, पण पहिल्या दोन याद्या काय आहेत? तेव्हा देवानं सांगितलं, पहिली यादी त्यांची आहे जे माझी भक्ती करतात, दुसरी यादी त्यांची आहे जे माझ्यावरती प्रेम करतात, आणि नामदेवराया तिसरी यादी त्यांची आहे ज्यांची मी भक्ती करतो, ज्यांच्यावरती मी प्रेम करतो. या साधू संतांनी आपलं सर्वस्व देऊन टाकलं आणि ती भक्ती या परमोच्च बिंदूला गेली की आता भगवंताला त्यांची भक्ती करावी लागली, भगवंताला त्यांच्यावरती प्रेम करावं लागलं. खरं तर आपण भगवंताला, भगवंत आपल्याला आवडणं ही परमार्थाची सुरुवात आहे, पण भगवंताला आपलं आपण आवडणं, भगवंतानं आपल्यावरती प्रेम करावं आणि भगवंतानं आपली भक्ती करावी हा भक्तीचा परमोच्च बिंदू आहे. तो साधू संतांना खऱ्या अर्थानं साधता आला. मला वाटतं ही वारी आपण सगळ्यांनी समजून घ्यायला हवी. या वारीचं महात्म्य आपण सगळ्यांनी कळून घ्यायला हवं. आपण खूप नशीबवान आहोत खरं तर. परमार्थाचा हा मार्ग आपल्याला साधू संतांनी खूप सोपा करून सांगितला. ज्ञानोबा तुकोबांनी आपल्याला तो समजावून सांगितला. आपण ज्ञानोबांची ज्ञानेश्वरी समजून घ्यायला हवी, आपण तुकोबारायांचा गाथा समजून घ्यायला हवा. येणाऱ्या पिढीला ज्ञानोबा तुकोबा कळतील का? येणाऱ्या पिढीला वारीतली समरसता आणि वारीतली समानता समजून सांगता येईल का? मला वाटतं या दृष्टीनं प्रयत्न व्हायला हवेत. काय हो ज्ञानोबा, वयाच्या सोळाव्या वर्षी ज्ञानोबांनी ज्ञानेश्वरी लिहिली. भगवान श्रीकृष्णानं जी गीता सांगितली ती गीता सर्वसामान्य माणसाला त्याच्या भाषेत कळावी हा फक्त अट्टहास होता. सगळ्यांसाठी ही ज्ञानाची कवाडं उघडी करून दिली आणि सगळ्यांना शहाणं करण्याचा प्रयत्न केला. वयाच्या सोळाव्या वर्षी ज्ञानोबा हे करतात, आपण ते समजून घ्यायला नको. साधू संतांनी आपल्याला हेच सांगितलं की अरे ईश्वर इकडं तिकडं नाहीये, ईश्वर आपल्या आत दडलेला आहे, तो आपल्या आत दडलेला ईश्वर आपल्याला शोधता येईल का? खरं तर ही वारी ना, ही या वर्षीची वारी मनाची वारी आहे. आजपर्यंत आपण कायिक वारी करत आलो, आजपर्यंत आपण वाचिक वारी करत आलो, आता आपल्याला मनाची वारी करायची आहे. आपल्या आत दडलेला भगवंत, आपल्या आत दडलेला ईश्वर या वर्षी आपल्याला समजावून घ्यायचा आहे. तो चराचरात आहे याची जाणीव फक्त आपल्याला व्हायला हवी. भगवान श्रीकृष्ण आणि त्यांचे सगळे सवंगडी एकत्र खेळायचे, आनंदानं काला करायचे. अहो ब्रह्मदेवाला सुद्धा त्याचा हेवा वाटत होता. आणि मग काय, ब्रह्मदेवाला वाटलं चला थोडीशी गंमत करूया, आणि एक दिवशी सगळ्या सवंगड्यांना, गाई गुरांना लपवून ठेवलं. श्रीकृष्णानं काय केलं, स्वतःच सवंगडी झाले, स्वतःच गोपाळ झाले, अहो स्वतःच गाई गुरं झाले आणि गोठ्यात गेले. ब्रह्मदेवाला ही जाणीव झाली, करता करविता हाच आहे. चराचरात प्रत्येक जीवात, प्रत्येक या या सृष्टीच्या कणाकणात हाच भरलेला आहे याची जाणीव झाली. या वर्षीची वारी ही मनाची वारी असावी. चराचरात तोच आहे याची जाणीव फक्त व्हायला हवी. ज्या दिवशी आपल्याला याची जाणीव होईल आणि आपल्या आत दडलेला तो आपल्याला सापडेल ना, तो सापडला की मग मात्र आपण त्याला सांगूयात की देवा झालं ते आता पुरं झालं. कोरोनासारखं हे भयावह संकट सगळ्या सृष्टीवरती आहे, आता हे आवरून घे, आता आवरून घे. अरे तुझीच सत्ता या विश्वावरती आहे, तुझ्या इच्छेशिवाय झाडाचं पान सुद्धा हलत नाही, तूच करता करवित आहे. काही चुका झाल्या असतील तर सांभाळून घे, पण आता एवढी मोठी शिक्षा देऊ नको की आम्हाला तुला भेटायला सुद्धा येता येणार नाही. हे सगळं आवरून घे, सावरून घे. त्याला साकडं घालूयात की हे पांडुरंगा, पुढच्या वर्षी मात्र आम्ही आता असे घरात बसणार नाहीत. या वर्षी आम्ही मनाची वारी करू, आमच्या आत दडलेल्या तुला शोधू, पण आता तू आम्हाला सापडलाय ना, पुढच्या वर्षी मात्र आम्ही तुला भेटायला यायला हवं, तुझ्या भक्तीत आम्ही रंगून जायला हवं. हे साकडं मात्र आपल्याला या वर्षी पांडुरंगाला घालायचं आहे. हे संकट दूर व्हावं याच्यासाठी आपण सगळ्यांनी मनापासून प्रयत्न करायचे आहेत. खरं तर पंढरपूरची ओढ आपल्या सगळ्यांना आहे, पण प्रशासनानं जे नियम घालून दिले ते सगळे आपल्या हिताचे आहेत, आपल्यासाठीच ते आहेत, म्हणून ते यावर्षी आपण पाळूयात. यावर्षी आपण मनाची वारी करूयात. आणि खरं सांगू, आपल्याला पंढरपूरला जाता येणार नाही म्हणून आपण जितके अस्वस्थ आहोत तितकेच किंवा त्याहीपेक्षा अधिक अस्वस्थ स्वतः पांडुरंग सुद्धा आहे. अहो वर्षानुवर्षाचा त्यालाही लळा लागलाय, त्याला एकट्याला थोडीच करमत आहे. त्यालाही वाटत असेल की या सगळ्या लेकरांनी माझ्याकडे यावं. नामदेवरायांच्या गळ्यात पडून पांडुरंग परमात्मा रडतो आणि तो सांगतो की अरे खरं तर दीन पतित मीच आहे, तुमच्यामुळं देवत्वाचं हे बिरुद मी मिरवतोय, तुमच्यामुळं माझं देवपण आहे, भक्तांमुळे माझं देवपण आहे, मी पतित पावन आहे, तुमच्यामुळे मी हे सगळं मिरवतोय, मला कधी विसरू नका, आषाढी कार्तिकीला मला विसरू नका. हे नामदेवरायांच्या गळ्यात पडून स्पुंदून स्पुंदून रडून भगवंत नामदेवरायाला सांगतायत, ते आपण समजावून घ्यायला हवं. त्याला सुद्धा आपला लळा लागलाय, त्याला सुद्धा आपल्याला भेटायचं आहे.
परंतु ही वेळ थोडीशी जाऊ द्यावी लागेल. नामदेवरायांच्या गळ्यात पडून पांडुरंग परमात्मा सांगतात, आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगतसे गुज पांडुरंग. पतित पावन मी तो आहे खरा, तुमचे नि बरा दिसत असे. मी जो बरा दिसतोय ना तो फक्त आणि फक्त तुमच्यामुळं दिसतोय, याची जाणीव पांडुरंगाला सुद्धा आहे. म्हणून या वारीच्या निमित्तानं आपण यावर्षी आपल्या मनाची वारी करूयात. पांडुरंगसुद्धा अस्वस्थ आहे, आपल्याला त्याचीही अस्वस्थता घालवायची आहे आणि आपल्याही मनाचा दाह कमी करायचा आहे. पुढच्या वर्षी निश्चित पुन्हा एकदा ही सगळी पावलं पंढरपूरच्या दिशेनं अगदी आनंदात निघतील अशी आशा करूयात. आषाढीच्या आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. ज्ञानोबा तुकोबांना समजावून घ्या. ज्ञानोबांनी जी ज्ञानेश्वरी तुमच्या माझ्यासमोर मांडली ती ज्ञानेश्वरी समजावून घ्या. अहो काय भाव आहे हो ज्ञानोबांचा. वयाच्या सोळाव्या वर्षी ज्ञानोबांनी ज्ञानेश्वरी लिहिली आणि काय केलं? ज्ञानेश्वरी पूर्ण झाल्यानंतर ज्यावेळेस मागायची वेळ आली, आज आपण पांडुरंगाकडे काय मागतोय? आज आपण मागतोय की किमान पुढच्या वर्षी आम्हाला तुझ्या दर्शनाला येऊ दे. अहो साधू संतांनी काय मागितलं हेच तर. तुकाराम महाराजांनी काय मागितलं भगवंताकडे? काय दान मागितलं? तुझा विसर होऊ देऊ नको. आणि मागायची वेळ आली तर ज्ञानोबा काय म्हणतात? ज्ञानोबा म्हणतात, आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसाये दान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. ज्ञानोबांनी मागणं तरी काय मागितलं? जे खल आहे, जे दुर्जन आहेत त्यांची वाईट बुद्धी दूर होऊ दे, दुरितांचे तिमिर जाओ, जे तिमिर आहे, अज्ञान आहे, अंधकार आहे ते फक्त दूर होऊ दे. मला वाटतं या वारीतून आणि आज घरी बसून जी आपण मनानं वारी केली आहे त्या मनाच्या वारीतून आपल्यामधला अंधकार, अज्ञान, पाप दूर होऊ दे एवढीच अपेक्षा या वारीच्या निमित्तानं आपण करूयात. आपण सगळेजण यावर्षी प्रशासनानं दिलेले नियम पाळूयात, मनाची वारी करूयात. आत्तापर्यंत आपण पंढरपूरला जात आहोत, जात होतो, अहो त्याला काय अशक्य आहे? साधू संतांनी जशी आर्त साथ घातली ना तशीच साथ आपणही पांडुरंगाला घालूयात आणि त्याला सांगूयात, ये यावेळेस तू आमच्या घरी ये, तू आमच्या मनात ये, तू आम्हाला सापडलास ना मग तुला काय मागायचंय ते मागू. निश्चितच यावर्षी मनाच्या वारीत आपल्याला आपला पांडुरंग सापडेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. मुक्ताने निर्धारिता लाभे आपुलीच मुक्तता, जैसे दीपे दिसे पाहता आपली वस्तू. अंधारात आपली गोष्ट असेल आणि ती पाहायची असेल तरीसुद्धा दिवा लावावा लागतो. मला वाटतं अगदी तसंच जीवन जगत असताना कुणीतरी मार्ग दाखवणारं दीपस्तंभासारखं कुणीतरी अपेक्षित असतं. आणि आपण सगळेजण नशीबवान आहोत की आपण महाराष्ट्रात जन्माला आलो. महाराष्ट्रामध्ये संतांची एवढी मोठी परंपरा आहे की जे आपल्याला मार्ग दाखवत आहेत. या सर्व संतांमध्ये एक संत म्हणजे ज्ञानेश्वर महाराज.
पुरुष असूनही ज्यांना माऊली म्हणून लोकांनी हाक मारली असे एकमेव. खरं तर माऊली आपण आईला म्हणतो. आई असणं हे निव्वळ स्त्रीत्वाशी किंवा प्रसूती वेदनांशी निगडीत नाही आहे. आणि तसं जर असतं ना, साडेसातशे वर्ष एकवीस वर्षाच्या तरुणाला लोक माऊली म्हटले नसते. पण ज्ञानोबा त्यांचा भाव समाजाप्रती, सबंध विश्वाप्रती त्यांच्या असणाऱ्या प्रेमाच्या भावामुळे लोकांनी त्यांना माऊली म्हणून संबोधलं. विठ्ठलपंत आणि रुक्मिणी यांच्या पोटी चार मुलं जन्माला आली. एक निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताई. किती सुंदर नाव आहेत, लक्षात घ्या. संसारातून निवृत्त झाल्यानंतर ज्ञानाचा सोपान चढून जावा लागतो आणि मग मुक्ती मिळते. ज्ञानोबा माऊली. ज्ञानोबा माऊली आपल्याला यासाठी लक्षात आहेत की ज्ञानोबा माऊलींनी पिढ्यानपिढ्या चालत आलेलं जे ज्ञान आहे, जे एक गुरु एक शिष्य परंपरेप्रमाणे पुढे जात होतं, त्या ज्ञानाच्या प्रसारासाठी मर्यादा होत्या. पण ज्ञानोबांनी हे ज्ञान सर्वांसाठी खुलं करून दिलं. एकदा नारद मुनी पृथ्वीची प्रदक्षिणा करून आले आणि त्यांनी पाहिलं की काही लोक शेतात काम करतायत. दिवसभर काम केलं आणि काम केल्यानंतर त्या कामगारांनी त्या शेताच्या मालकाला आपला मोबदला मागितला. आणि मग त्यावेळेस त्या शेताच्या मालकानं सांगितलं, अरे मोबदला काय मागताय, तुम्हाला गीता कळते का? भगवान श्रीकृष्णानं गीतेत सांगितलंय की बाबा रे, फळाची अपेक्षा न ठेवता काम करा, चला जा, उद्या पुन्हा कामाला या. आणि मग नारद मुनींनी ही गोष्ट भगवान विष्णूंना सांगितली आणि मग विष्णूंच्या लक्षात आलं की अरे हे अवघड ज्ञान सोपं करून सांगायला हवं. आणि ज्ञानोबा माऊलींनी हेच काम केलं. लोकांना अवघड वाटणारी, न समजणारी गीता प्राकृतमध्ये, मराठीमध्ये लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम ज्ञानोबा माऊलींनी केलं. खरं तर ज्ञानोबांचे या जगावरती प्रचंड उपकार आहेत की त्यांनी हे ज्ञान सर्वसामान्य माणसासाठी खुलं करून दिलं. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, गोरक्ष वळला गहिनी प्रते, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार, ज्ञानदेवे सार चोचविले. इथपासून ही जी ज्ञानाची परंपरा ज्ञानदेवांपर्यंत चालत आली आणि ज्ञानदेवांनी ती सर्वांसाठी खुली केली. म्हणून ज्ञान ज्ञानदेवांचं या सर्व परंपरेमध्ये एक विशेष योगदान आहे आणि ते आपल्याला मान्य करायला हवं. खरं तर ज्ञानोबा महाराज ज्ञान ज्ञानेश्वर महाराजांनी, ज्ञानोबा माऊलींनी आपल्यासमोर ज्ञानेश्वरी ठेवली. ज्ञानोबांचे हरिपाठ, त्यांचे अभंग, ती भावार्थ दीपिका, अमृत अनुभव, चांगदेव पासष्टी या वेगवेगळ्या ग्रंथांच्या माध्यमातून ज्ञानोबांनी आपल्यासाठी हे सगळं ज्ञान खुलं करून दिलं. ज्ञानोबांचं पसायदान हे तर विश्वाची प्रार्थना ठरावी इतकं सुंदर आहे. पण विशेष या गोष्टीचं आहे की ज्ञानोबांनी हे सगळं वयाच्या सोळाव्या वर्षी केलं. ज्ञानोबांनी ज्ञानेश्वरीसारखा महान ग्रंथ वयाच्या सोळाव्या वर्षी लिहिलेला आहे. मला वाटतं आपण यातून बोध घ्यायला हवा. ज्ञानोबा वयाच्या सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरीसारखा महान ग्रंथ लिहितात आणि जगासाठी हे ज्ञान खुलं करून देतात.
आपण आपल्या मुलांना ज्ञानेश्वरी समजावून सांगणार आहोत का? आपण आपल्या मुलांना या वाटेनं कधी घेऊन जाणार आहोत का? त्यांच्यामध्ये वाचनाची, लिहिण्याची आवड निर्माण व्हावी याच्यासाठी आपण काही करणार आहोत का? अहो, ज्ञानोबांनी सांगितलं, दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्य पाहो. जे दुरित आहेत त्यांच्यातलं पाप, अंधकार, अज्ञान दूर होऊ दे आणि विश्वरूपी सूर्याचा उदय होऊ दे. आजच्या घडीला आपल्यातलं अज्ञान दूर करण्यासाठी आपल्याला किमान ह्या मार्गानं चालता येईल का? मला वाटतं हा विचार आपण सगळ्यांनी करायला हवा. विठ्ठलपंत आणि रुक्मिणी यांच्या पोटी ही मुलं जन्माला आली. खरं तर विठ्ठलपंतांनी अगोदर संसार केला, मग संन्यास घेतला, पुन्हा संसार केला. लोकांनी प्रचंड त्रास दिला. ज्ञानोबा माऊली आणि त्यांची भावंड कधी भिक्षा मागायला गेली तर लोकांनी त्यांना भिक्षा दिली नाही हो. इंद्रायणीच्या डोहामध्ये ज्ञानोबा माऊली आंघोळीसाठी जातात तर लोक आंघोळ करू देत नाहीत. धाडसानं त्यात पाऊल टाकायला गेले तर लोक दगडधोंडे घेऊन मागं लागली. किती दुःख. साधं मांडे भाजायला खापर सुद्धा ज्ञानोबांना देऊ नये. आणि हेच ज्ञानोबा, आज याच ज्ञानोबांना आपण माऊली म्हणून संबोधतो. प्रचंड दुःख सहन केलं, पण ज्ञानोबांच्या साहित्यामध्ये या दुःखाचा कुठे उल्लेख तरी केलेला आपल्याला पाहायला मिळतो का? ज्या समाजानं आपली अवहेलना केली त्या समाजावरती ज्ञानोबा चिडलेत, त्या समाजावरती ज्ञानोबा रागवलेत, त्यांना शाप दिलाय, असं कुठंतरी ज्ञानोबांच्या साहित्यात आपल्याला पाहायला मिळतं का? खरं तर म्हणून यासाठी ज्ञानोबांना माऊली म्हटलं गेलं. मूल कसंही वागलं तरी आई चिडत नाही, रागवत नाही, त्याच्यासाठी आशीर्वाद देते, त्याचा चांगल्या हिताचा, त्याचं हित माऊली चिंतते. ज्ञानोबांनी एवढं दुःख सहन केलं, पण त्यांच्या साहित्यात कुठेही द्वेष नाही, राग नाही, दुःख नाही, म्हणून ज्ञानोबांना माऊली म्हटलं गेलं. आणि ज्यावेळेस मागण्याची वेळ आली तर ज्ञानोबा काय म्हणाले? जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. लक्षात घ्या, भगवान श्रीकृष्ण म्हणतात की दुर्जनांचा संहार करण्यासाठी माझा जन्म आहे आणि सज्जनांचं रक्षण करण्यासाठी माझा जन्म आहे. पण त्याच गीतेवरती टीका करणारे, तीच गीता प्राकृतमधून लोकांसमोर मांडणारे ज्ञानोबा मात्र दुष्टांच्या संहाराचा विचार करत नाहीत, किंवा जे दुष्ट आहेत किंवा जे खल आहेत त्यांचा नायनाट होऊ दे असं मागणं मागत नाहीत. ते म्हणतात जे खळांची व्यंकटी सांडो, त्यांच्यामध्ये जी वाईट बुद्धी आहे ना ती फक्त सांडून जाऊ दे, तर या सत्कर्मी रती वाढो. वाढो का म्हणतात? कारण त्यांना माहीत आहे की वाईटातल्या वाईट माणसामध्ये थोडी तरी सत्कर्माची वृत्ती आहे आणि ती सत्कर्माची वृत्ती वाढू दे असं मागणं ज्ञानोबा माऊली भगवंताकडे मागतात. मला वाटतं या ज्ञानोबा माऊलींना आपण समजून घ्यायला हवं. ज्ञानोबा माऊलींनी विश्वासाठी ही जी प्रार्थना म्हणजे पसायदान मागितलं, खरं तर हे पसायदान विश्वाची प्रार्थना ठरावी इतकं ते व्यापक आहे, इतकं ते समृद्ध आहे. ते समजून आपल्याला या वारीच्या निमित्तानं घेता येईल का? ज्ञानोबांना जर समजून घ्यायचं असेल ना आणि ज्ञानोबा येणाऱ्या पिढीपर्यंत जर पोहोचवायचे असतील ना, तर मला वाटतं ज्ञानोबांचं साहित्य येणाऱ्या पिढीच्या हातात दिलं पाहिजे. आपण कधी आपल्या मुलाबाळांना साधं पुस्तक तरी गिफ्ट करतो का हो? आपण मुलाला वाढदिवसाला बंदूक घेऊन जातो, मग मुलगा मारल्याचं नाटक करतो, मग तो बाप मेल्याचं नाटक करतो. मला वाटतं पोरांना ही सगळी खेळणी वगैरे द्या देऊ नका हा आपला आपला प्रश्न आहे, पण त्याचबरोबरीनं पोरांच्या हातात कधीतरी हरिपाठ ठेवता येईल का? पोरांच्या हातामध्ये ज्ञानेश्वरी देता येईल का? पोरांना जवळ घेऊन कधी त्यांना ते पसायदान समजावून सांगता येईल का? मला वाटतं हे येणाऱ्या काळात करणं आपल्याला गरजेचं आहे. पोरांच्या शिक्षणाला, त्यांच्या ज्ञानाला जोपर्यंत संत साहित्याची जोड मिळत नाही तोपर्यंत त्या ते ज्ञान समाजाभिमुख ठरू शकणार नाही. माहिती आणि ज्ञान या दोन्ही गोष्टींमध्ये प्रचंड फरक आहे. आपण सगळेजण माहितीच्या मागे लागलोय. मला वाटतं या माहितीचं ज्ञानात रूपांतर व्हावं असं जर वाटत असेल ना, तर या सर्व ज्ञानाला संत साहित्याची जोड असायला हवी. संत साहित्यानं घालून दिलेले आदर्श, संत साहित्यानं सांगितलेली नैतिक मूल्य आपल्याला शिक्षणातून मुलांपर्यंत पोहोचवता येतील का, याच्यासाठी प्रयत्न करा. ज्ञानोबांची ज्ञानेश्वरी आज तुमच्या माझ्यासमोर आहे, ती आपण समजावून घेऊयात. प्रचंड दुःख यातना सहन केल्या तरीसुद्धा ज्ञानोबा इतरांचा द्वेष करत नाहीत, इतरांच्या कल्याणाची प्रार्थना करतात. अहो एवढंच काय, ज्याला ज्याला जे जे हवंय ते ते मिळू दे. केवढं मोठं मन आहे हो. भगवंताकडं मागायची वेळ आली तर आप्तस्वकीयांसाठी मागत नाहीत, समस्त सृष्टीसाठी, सर्व प्राणीमात्रांसाठी मागतात आणि सगळ्यांमध्ये मैत्रीचे संबंध प्रस्थापित होऊ देत असं मागणं ज्ञानोबा माऊली मागतात. मला वाटतं हे मागणं आपण समजावून घेतलं पाहिजे. ज्ञानोबांचे या विश्वावरती, आपल्यावरती वैश्विक उपकार आहेत आणि त्या उपकारांमध्ये, त्या ऋणांमध्ये राहणं आपण सगळ्यांनी पसंत करूयात. ज्ञानोबा माऊलींनी जे साहित्य तुमच्या माझ्यासमोर ठेवलं आणि जो मार्ग येणाऱ्या पिढ्यानपिढ्यांसाठी दाखवून दिला त्याच्यासाठी त्यांचे मानावे तितके आभार कमी आहेत. म्हणून कधीतरी आपण त्यांच्या ऋणांतून तर कधी मुक्त होऊ शकत नाहीत, पण कधीतरी माऊलींच्या भेटीला आपण आळंदीला जावं, माऊलींना समजून घेण्याचा प्रयत्न करावा. वारीच्या निमित्तानं आज माऊलींची पालखी मोठ्या दिमाखामध्ये पंढरपूरला पोहोचेल. पांडुरंगाला सुद्धा केवढा आनंद झाला असेल की अरे आज पुन्हा एकदा आपल्याला माऊलींना पाहता येईल. माऊलींनी आळंदी येथे समाधी घेतली. आळंदी येथे समाधी घेत असताना निवृत्ती महाराजांनी आणि साक्षात परमात्म्यानं त्यांच्या हाताला पकडलं आणि त्या समाधीच्या जागेवरती नेऊन बसवलं. निवृत्ती महाराजांच्या डोळ्यातून सुद्धा अश्रू वाहिले. कारण का? निवृत्ती महाराजांना ठाऊक होतं, अरे ज्ञानाची आणि आपली भेट कालही आहे, आजही आहे आणि उद्याही होईल, पण हे सगुण साकार रूप परत पाहायला मिळणार नाहीत. म्हणून निवृत्ती महाराजांच्या डोळ्यातून सुद्धा अश्रू तळले. ज्ञानोबा माऊली आळंदीत समाधीस्थ झाले. आज देहानं माऊली तुमच्या माझ्यासोबत नसतील, पण आज सुद्धा ज्ञानेश्वरीच्या रूपानं, त्यांच्या साहित्याच्या रूपानं, हरिपाठाच्या रूपानं, त्यांच्या पसायदानाच्या रूपानं आजही माऊली आपल्यामध्ये आहेत. त्या पसायदानात, त्या ग्रंथात माऊली आपल्याला सापडतील. फक्त ती दृष्टी आपल्याकडे असायला हवी. ती दृष्टी भगवंत आपल्या सगळ्यांना देवो अशी वारीच्या निमित्तानं अपेक्षा करतो आणि थांबतो. राम कृष्ण हरी.